ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांनी आता अंतिम फेरीत निर्णायक आघाडी घेतल्यानं त्यांचा विजय निश्चित असून जवळपास 8,500 मतांनी ते विजय संपादन करतील असं म्हटलं जात आहे. राज्यात जनतेने महायुतीस मोठा कौल दिला असून महायुतीच्या जवळपास 232 जागा येतील असं चित्र आहे. त्यामुळे पंढरपुरात आमदार आवताडेंच्या विजयानंतर समर्थकांकडून जोरदार जल्लोष केला जात असून शहरात मतमोजणी केंद्राच्या परिसरात तसेच शहरातील प्रमुख चौक गल्लीबोळात महायुतीचे समर्थक मोठा जल्लोष करताना दिसून येत आहेत. परिचारक समर्थकांचे मोठे पाठबळ तर महायुती सरकारच्या काळात या मतदारसंघासाठी मिळालेला निधी यामुळे जनता समाधानी होती हेच या विजयातून दिसून येत आहे.
मैं शिकारपुर का सबसे बड़ा जमींदार हूँ। तुम्हारी हैसियत के जमींदार हर सुबह हमें सलाम करने हमारी हवेली पर आते रहते हैं।
मंगे मी येते का?
हो या जवळ.
जंगल में शेर, बागों में मोर।
जंगल में शेर, बागों में मोर, शहरों में चोर हो रामा. जंगल में शेर.